सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 25 जून 2024 रोजी या वर्षातील पहिली आणि शेवटची अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. असा योग पुन्हा येणे नाही. तुम्हाला जर आपल्या गणपती बाप्पाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत धरायचे असेल, उपवास धरायचा असेल तर या वर्षातील हा एकच योग आलेला आहे जेव्हा आपण गणपती बाप्पाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत उपवास करू शकतो. तसं तर आपण रोजच आपल्या बाप्पाची सेवा आराधना करतच असतो, परंतु संकष्ट चतुर्थी, अंगारक संकष्ट चतुर्थी या दिवशी संपूर्ण दिवसभर आपण व्रतस्थ राहतो आणि आपल्या बाप्पाचे अखंड नामस्मरण करतो, पूजा अर्चा करतो. जेव्हा मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते त्या योगाला अंगारक योग असे म्हटले जाते. या अंगारक योगावर येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला खूप जास्त अनन्यसाधारण असे महत्त्व असते. ज्यांना बाप्पाचे व्रत करण्यास सुरुवात करायची असेल किंवा तुमची एखादी संकष्ट चतुर्थी मोडली असेल, उपवासात वगैरे काहीतरी खाऊन घेतलं असेल, तुम्ही उपवासाच्या पदार्थाच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर काहीतरी खाल्लेलं असेल, स्वयंपाक बनवला असेल तुम्ही आणि तुमच्या लक्षात नाही राहिलं आणि त्या दिवशी तुम्ही जेवण करून घेतलं असेल आणि तुमची संकष्ट चतुर्थी मोडलेली असेल तर या योगावर तुम्ही सुरू करू शकता. अन्यथा आपल्याला आपल्या बाप्पाचे संकष्ट चतुर्थी व्रत आधीमधी प्रत्येक महिन्याला येणाऱ्या संकष्टीला करता येत नाही. जेव्हा पण अंगारक संकष्ट चतुर्थी येते त्या दिवसापासून आपण कायम स्वरूपाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत करू शकतो, धरू शकतो. या दिवशी लवकर उठून आपल्या बाप्पाची पूजा करायची आहे. अभिषेक घालून स्वच्छ पुसून आसनास्थ करायचे आहे. लाल आसन ठेवायचं आहे बाप्पाच्या खाली आणि त्यावर आपल्या बाप्पाला, गणपती बाप्पाला विराजमान करायचं आहे. तुम्ही देवघरात आपल्या रोजच्या जागेवर सुद्धा आपल्या गणपती बाप्पाची आसन ठेव म्हणजे तांदळाचं आसन देऊन आसनास्थ करू शकता किंवा तुम्हाला पाटावर वेगळी पूजा मांडायची असेल तिथंसुद्धा तुम्ही एक मूठभर तांदळाची रास करा आणि त्या राशीवर आपल्या गणपती बाप्पाला आसनास्थ करायचं आहे. आधी लाल कपडा अंथरा, त्यावर आपल्याला बाप्पासाठी तांदळाची लहानशी रास करायची आहे आणि त्यावर बाप्पाला आसनास्थ करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकले तरी चालेल किंवा पक्ष्यांना खाऊ घातले तरीही चालेल. यामुळे खूप फलप्राप्ती होते, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. बाप्पाला तांदूळावरच स्थापन करायचं आहे. या दिवशी बाप्पाला अखंड तांदूळ, तुटके तांदूळ घेऊ नका. मोगरा, बासमती तुकडा वगैरे असेल तुमच्याकडं ते घेऊ नका. अख्खे तांदूळ घ्या आणि त्यावर आपल्याला आधी तांदळाची मूठभर तांदळाची रास करा, त्यावर थोडे हळद कुंकू अर्पण करून मग बाप्पाला आसनास्थ करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी बाप्पाला हळदी कुंकू फुलं दुर्वा वाहून धूप दीप नैवेद्य दाखवून छान अशी पूजा करायची आहे. या दिवशी अभिषेक बाप्पाला करताना अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती स्तोत्र पठण करा आणि 21 वेळा किंवा 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः आपल्याला मंत्र जपायचा आहे. तुम्हाला जर अथर्व शीर्ष तोंडी पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून दिला आणि बाप्पाला अभिषेक घातला तरी पण चालेल, पण आपल्या मुखाने आपल्याला गणपतीचा जप मात्र करायचा आहे, तो तरी आपण आपल्या मुखाने करूच शकतो. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र जपायचा आणि आपल्या बाप्पाला साध्या पाण्याने अभिषेक घाला, दुधाने घाला, पंचामृताने, पंचामृत असेल तर अतिउत्तम. दूध, दही, साखर, तूप आणि मध या 5 गोष्टी एकत्र मिसळून घ्यायच्या, एकत्र करायच्या छान असं आणि ते पंचामृताने आपल्या गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. आधी साध्या पाण्याने, मग पंचामृताने आणि पुन्हा साध्या पाण्याने, मग स्वच्छ पुसून आपल्या बाप्पाला आसनास्थ करायचं. छान हळदी कुंकू फुलं दुर्वा वाहून आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे. या दिवशी किमान सर्वांनी घरातील एकदा तरी अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. अंगारक योग आलेला आहे, तुम्हाला जमलं तर 11 वेळा किंवा 21 वेळा तरी अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. पठण करताना आपल्या बाप्पाला दुर्वा वाहत वाहत आपल्याला पठण करायचं आहे. अभिषेक घातलेलं पाणी बाप्पाचे हे तीर्थ खूप पवित्र तीर्थ असते, आपल्या मुलांना पिण्यास द्या, स्वतः जरी घेतले तुम्ही तरी चालेल. या दिवशी बाप्पाला 21 दुर्वा जास्वंदाची फुलं आठवणीने व्हायची आहे. दुर्वा वाहताना 21 दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू वाहून बाप्पाला चरणी हळदी कुंकू वाहून मग महिलांनी बाप्पाच्या पायाजवळील चरणाजवळील थोडंसं हळदी कुंकू स्वतःची कपाळी लावून घ्यायचं, मनातील इच्छा बोलून मग दुर्वांची जुडी आपल्या हातात धरून, उजव्या हातात धरून 21 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र जपत मग बाप्पाला आपल्याला दुर्वांची जुडी व्हायची आहे. तशीच वाहू नका, नुसती आपली बनवली आणि आपण बाप्पाला अशीच वाहिली असं नाही. बाप्पाला दुर्वांची जुडी वाहताना त्या जुडीला हळदी कुंकू व्हायचं. आधी बाप्पाला हळदी कुंकू, मग जुडीला आणि बाप्पाच्या चरणावरील हळदी कुंकू सौभाग्यवती महिलांनी आपल्या कपाळी लावा, सुख सौभाग्य प्राप्त होईल. त्याचबरोबर 11 किंवा 21 अख्खे तांदूळ घेऊन त्यांना थोडीशी हळद कुंकू लावून ते तांदूळ बाप्पाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र जपायचा आहे किमान 11 किंवा 21 वेळा. आणि मग आपल्याला बाप्पाला अक्षता व्हायच्या आहे. बाप्पाला या दिवशी आपल्या मुलांकडून सुद्धा एक वेळा तरी अथर्व शीर्ष, एक वेळा गणपती बाप्पाचे स्तोत्र बोलून घ्या. बाप्पाला मुलांकडून गूळ खोबरं नैवेद्य दाखवून घ्या. दुर्वा फुलं वाहून घ्या. धूप दीप ओवाळून घ्या. मुलांकडून सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आईने करा, वडिलांनी करा, पण अवश्य करून घ्या. नंतर ते गूळ खोबरं मुलांना प्रसाद म्हणून खायला द्या आणि मग मुलं अभ्यासाला वगैरे गेली किंवा क्लास शाळेला गेली तरीही चालेल. सकाळीच करून घ्या आईने किंवा वडिलांनी. ही सेवा बाप्पाची या दिवशी मुलांकडून चुकू देऊ नका. मुलांना सुद्धा गणपती बाप्पाच्या चरणी साष्टांग दंडवत घालायला सांगा. बाप्पासमोर मुलं तेजस्वी बनतील, बुद्धिमान, सुस्वभावी, चतुर बनतील. त्यांच्यातील हट्टीपणा, चिडचिडेपणा, मोठ्यांचं न ऐकणे, ओरडणे असा स्वभाव जर तुमच्या मुलांचा असेल तर लगेच दूर होईल, स्वभावात शांतता येईल. बाप्पाला या दिवशी स्वतःच्या हाताने 21 मोदक बनवून नैवेद्य दाखवायचा आहे. असा योग पुन्हा नाही या वर्षात, म्हणून महिलांनो 21 मोदक करा, 11 करा, पण स्वतःच्या हाताने मोदक दाखवायचा आहे नैवेद्य करून. सकाळी दाखवा, संध्याकाळी दाखवला तरी चालेल. या दिवशी उपवास रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी सोडायचा आहे. या दिवशीचा चंद्रोदय रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी आहे. तुम्ही जर दर महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला रात्री लवकर उपवास सोडत असाल तरी पण या 25 जूनला अंगारक संकष्ट चतुर्थीला आपल्याला सर्वांना रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी आपल्याला उपवास सोडायचा आहे. बाप्पाची रात्री कापूर आरती करून, चंद्राचे औक्षण करून, नैवेद्य दाखवून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. तुम्ही या दिवशी फळ खाल्ले तरीही चालेल. या दिवशी गोड खाऊनच उपवास करायचा असतो, पण आपल्या परंपरेनुसार तुम्ही उपवास तापास केला तरी चालेल. आपली तब्येत सांभाळून उपवास करायचा आहे. या दिवशी आपल्याला उपवास सोडण्यासाठी चंद्रोदयाची वेळ पाळायचीच आहे, हे गरजेचं आहे. अंगारकी किंवा संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडताना कधी पण आधी मोदकावर मोदक खाऊन सोडायचा, तरच आपले व्रत पूर्ण होते. काही काही लोक काय करतात, वरण भाताचा पहिला घास घेतात आणि मग उपवास सोडतात. तसं नाही, आधी संकष्ट चतुर्थीचा उपवास कधी पण मोदक गोडधोड जो नैवेद्य दाखवला असेल बाप्पाला तो गोडधोडाचा नैवेद्य खाऊन, प्रसाद खाऊन आणि मग आपला उपवास सोडायचा, तरच आपले व्रत पूर्ण होते. या दिवशी अंगारक संकष्ट चतुर्थीला मंदिरात जाताना, मंदिरात जायचंच आहे या दिवशी जाताना मोदक, दुर्वा, जास्वंदाचे फूल, एखादं फळ किंवा श्रीफळ, नारळ घेऊन जायचं आहे. घरात तर आपण बाप्पाची पूजा करणारच आहोत, पण या दिवशी सर्वांनी आठवणीने आपल्या घराजवळील मंदिरात जायचंच आहे. तिथे जाऊन बाप्पाची पूजा करा.
गर्दी असली तरी बाप्पाला दुर्वा, फूल, मोदक, लाडू अर्पण करा, एक नारळ अर्पण करा आपल्या मनातील इच्छा बोलून. आणि तुम्ही ज्या वस्तू नेल्या असेल, मी सांगितल्या म्हणून एवढ्याच नेल्या पाहिजे असं नाही, तुम्हाला ज्या न्यायच्या, फुलं न्या, दुर्वा न्या, मोदक न्या किंवा नारळ एखादं नेलं तरी चालेल, पण दुर्वा आणि फूल तर अवश्य घ्या. आता ह्या दिवशी गणपती बाप्पाच्या कानात तुम्हाला मंदिरात तर जायचंच आहे, आपल्याला आपल्या मनातील इच्छा बोलून या आपल्या दिवशी अंगारक योगावर गणपती बाप्पाच्या कानात हे दोन शब्द आपल्याला बोलायचे आहे. लगेच तुमची आपली इच्छा पूर्ण होईल. तुमच्या घराजवळ गणपती मंदिर असेल, प्रत्येक गावात शहरात ठिकठिकाणी श्री गणेशाचे मंदिर असतेच. इतर देवी देवतांच्या मंदिरात देखील प्रथम श्री गणेशाचे मंदिर असते. कुठलंही शुभ कार्य आपल्या गणपती बाप्पाशिवाय, श्री गणेशाच्या आशीर्वादाशिवाय अपूर्ण आहे. शुभ कार्य तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण आपल्या गणरायाचा आशीर्वाद घेतो, गणपती बाप्पाचा दर्शन घेतो. मग आपलं अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत पण आपलं तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण आपल्या बाप्पाचे मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. आता ज्यांना काही कारणाने नाही जमलं मंदिरात जाणं तर तुम्ही नाही गेलात तरी चालेल, परंतु ज्यांना जाता येईल त्यांनी अवश्य जायचं आहे. घरात सुद्धा आपल्याला बाप्पाची पूजा करून, मंदिरात सुद्धा पूजा करून दर्शन घ्यायचे आहे. असा योग पुन्हा या वर्षात नाही, म्हणून सर्वांनी आपल्या घराजवळील मंदिरात अवश्य जा. आता या अंगारक संकष्ट चतुर्थीला मंदिरात बाप्पाची पूजा दर्शन घेतल्यावर आपल्या बाप्पाच्या कानात आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहे. तर आपल्याला काय बोलायचं आहे, अगदी शांततेत बोलला, बाप्पाच्या कानाजवळ आपलं तोंड नेऊन शांततेत हळू, कुणाला ऐकू जाणार नाही अशा स्वरात आपल्याला बोलायचं आहे. तर तुम्हाला प्रथम बोलायचं आहे ओम नमः शिवाय आणि दुसरा शब्द म्हणजे गौरीच्या बाळा श्री गणेशा. ओम नमः शिवाय आणि गौरीच्या बाळा श्री गणेशा हे दोन शब्द बोलून आपली जी इच्छा असेल तुमची ती बाप्पाच्या कानात हळू स्वरात बोलायची आहे. गणपती बाप्पा शिवशंकरांचे पुत्र व गौरी मातेचे बाळ आहे, त्यांचं नाव घेऊन या अंगारकीला आपण बाप्पाच्या कानात जर आपली इच्छा सांगितली तर 1000% ती इच्छा लगेच पूर्ण होणार म्हणजे होणारच. गणपती बाप्पा आपल्याला ती इच्छा पूर्ण करून देणार, तसे मार्ग मोकळे करतील आपल्यासाठी. जेव्हा गणपती बाप्पा व त्यांचे भाऊ भगवान कार्तिकेय संपूर्ण विश्वाचे ब्रह्मांडाचे प्रदक्षिणा मारण्यास निघतात तेव्हा भाऊ कार्तिकेय संपूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जातात प्रथम.
आपल्या मोर वाहनावर बसून जातात, परंतु श्री गणेशा तिथेच उभे राहतात. तेव्हा श्री गणेशा तिथे विराजमान असणाऱ्या आपल्या माता पितांना प्रदक्षिणा घालतात व तेव्हा नारद मुनी त्यांना बघतात ते करताना त्यांना विचारणा करतात, श्री गणेशा, भाऊ कार्तिकेसोबत तुम्ही या विश्वाचे प्रदक्षिणा घालण्यास का नाही गेला व इथे तुम्ही भगवान शिवशंकर व माता गौरी पार्वतींना का प्रदक्षिणा घालत आहात? तेव्हा श्री गणेशा हळू छान स्वरात त्यांना उत्तर देतात, माझ्या आई वडिलांमध्ये, माझ्या माता पित्यामध्ये संपूर्ण विश्व ब्रह्मांड सामावलेलं आहे, मग मी का बरं कुठे जायचे त्यांना सोडून? तेव्हा सर्वांनी श्री गणेशाच्या या बुद्धिमत्तेचा गौरव केला आणि त्यांच्या भावाने सुद्धा, भगवान कार्तिकेयांनी सुद्धा त्यांचे गौरवून कौतुक केले. तर श्री गणेशासाठी संपूर्ण विश्व म्हणजे आपले माता पिता आहे. आणि जर या अंगारक संकष्ट चतुर्थीला आपण आपल्या बाप्पाच्या कानात भगवान शिवशंकर व माता पार्वतीचे नाव घेऊन आपली इच्छा व्यक्त केली, सांगितली, तर ती इच्छा आपली संपूर्ण ब्रह्मांड विश्व पूर्ण करणारच. म्हणून या 25 जून 2024ला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपतीच्या कानात हे दोन शब्द बोलून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. नक्की बोला, कुठलीही कठीण इच्छा असेल लगेच गणपती बाप्पा पूर्ण करतील. पैसा, नोकरी, लग्न, संतान, घर, आरोग्य, तुमची जी पण इतकी कठीण इच्छा जिच्यासाठी तुम्ही खूप वर्षानुवर्ष वाट बघत आहात ती इच्छासुद्धा या दिवशी बाप्पाच्या कानात बोला, ती इच्छा पूर्ण होणारच. आता काही मंदिरांमध्ये तुम्हाला बाप्पाच्या कानाजवळ जाता येत नसेल, जाऊन आपली इच्छा हळूच बोलता येत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, गणपतीच्या मंदिरात समोर वाहन उंदीर मामा असतातच, त्यांच्या कानात जरी तुम्ही हेच दोन शब्द बोलून आपली इच्छा बोललात, इच्छा सांगितली, तरी पण उंदीर मामा तुमची इच्छा लगेच गणपती बाप्पांजवळ सांगतील आणि तुमची इच्छा लगेच पूर्ण होईल. अशा पद्धतीने आपल्याला अंगारक संकष्ट चतुर्थी साजरी करायची आहे. आपल्या बाप्पाची सेवा जेवढी जमेल तेवढी करा आणि गणपतीच्या मंदिरात जाऊन बाप्पाची पूजा दर्शन करून बाप्पाच्या कानात हे दोन शब्द अवश्य बोला. कितीही कठीण तुमची इच्छा असेल लगेच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.